पाचोऱ्यातील गणेशोत्सवात एक शाम शहीदों के नाम शहीदांना समर्पित कार्यक्रम संपन्न. पाचोरा येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात एक शाम शहीदों के नाम शहीदांना समर्पित कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रींची आरती झाल्यावर भाविकांनी दिवा पेटवून शहीद जवानांना श्रद्धांजली देण्यात आली. पाचोरा पुनगाव परिसरातील राधाकृष्ण माऊलीनगरच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यक्रमात शहीद जवानांना समर्पित देशभक्तीपर गाणं गाऊन एक शाम शहीदों के नाम शहीद जवानांना समर्पित श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात उपस्थित नागरिक भावनिक झाले होते. शहीदांबद्दल आदर आणि सैनिकांबद्दल कृतज्ञतेचं वातावरण निर्माण झाल्याचं यावेळेस दिसून आलं. परिसरातील लहान बालके, महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहावयास मिळाला. विशेष असं की या परिसरात अनेक आजी माजी सैनिक वास्तव्यास राहत असल्यानं काही सैनिकही सुट्टीवर आले होते. ते सैनिक भावनिक झाल्याचं दिसून आलं. राधाकृष्ण माऊलीनगरच्या सार्वजनिक गणेशोत्सवाचं हे आठवं वर्ष असून दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात.
भारत माता की वंदे वंदे जय जवान जय जवान, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय, मातरम, मातरम, जय किसान,
या ठिकाणी आपण आपले
Loknayak news.